नाही, माननीय मंत्री सावेसाहेब हे त्यांच्या कार्यालयामध्ये असताना सकाळी सव्वा अकराच्या सुमारास इसम नामे गणेश सखाराम शेजूळ हा नेहमी त्यांच्या कार्यालयामध्ये जाणं येणं त्याचं असतं. तो त्याच्यावरती दोन हजार दहापासून मनोरुग्णाची ट्रीटमेंट सुरू आहे. नेहमीप्रमाणे तोही आज गेला होता. त्याच्या उपचारासाठी माननीय महोदयांकडून त्याला वेळोवेळी मदतही झालेली आहे. आजही त्यानं गेलेला होता आणि अचानकपणे तो आला आणि वाहनावरती दगड मारलेला आहे. त्याच्यामुळं समोरच्या काचेला तडा गेलेला आहे. ताब्यात त्याला घेण्यात आलेला आहे आणि पुढील आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत.
अ, या प्रकरणामध्ये त्यांची काही तक्रार वगैरे आहे का? गुन्हा दाखल होणार आहे?
आम्ही त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
तो जरी मनोरुग्ण असला तरी त्याचा काय उद्देश होता या दृष्टीने काही तपास वगैरे होणार आहे?
नाही, अचानक त्याने येऊन दगड मारलेला आहे. बाकी इतर आम्ही त्याच्यामध्ये सविस्तर चौकशी करून पुढील कारवाई करीत आहोत.
तो जो ताब्यात घेतलेला व्यक्ती त्याचा काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे?
नाही, त्याबाबत आमची आणखीन सविस्तर चौकशी सुरू आहे.
असं आहे की अ, आज एका अज्ञात व्यक्तीनं गाडीवरती दगड मारला. नेमकं काय झालं? तुम्ही गाडीत होतात का तेव्हा?
मी माझ्या पुंडलिक नगरमधील संपर्क कार्यालयात बसलो असताना अचानक एक मनोरुग्ण येतो. त्याने येऊन माझ्या गाडीवर, मी ऑफिसमध्ये बसलेलो होतो, त्याने गाडीवर दगड मारला. मी बाहेर आलो, बघितलं तर त्याने गाडीवर दगड मारला. त्याचं म्हणणं होतं की मी एवढा शिकलेला, मला नोकरी लागत नाही, तर असं त्याचं म्हणणं होतं. पोलीसवाल्यांनी नंतर येऊन त्याला ताब्यात घेऊन घेऊन गेले पोलीस स्टेशन.
तुम्ही केव्हा कार्यालयातच होतात का म्हणजे काय?
मी कार्यालयात, मी रोज संपर्क कार्यालयात असतो सकाळी, त्यावेळेस बसलेलो होतो.
अ, मनोरुग्ण आहे ना सर तो?
हो,
तो यापूर्वी ऑफिसला येत होता असं? हा, म्हणजे आपल्या बरं.
आला एकदा दोनदा अगोदर, पण मला ट्रीटमेंटसाठी पैसे पाहिजे, आम्ही दिलेही आहे त्याला, नाही असं नाही.
अ, सर, एक छोटा विषय होता की अ, जयंतराव भाजपात जायला तयार नाहीत म्हणून त्यांच्यावर टीका करणं सुरू आहे. अ, ते संजय संजय.
मी स्पोक्स पर्सन नाही, त्याच्यामुळे मी या विषयावर बोलत नाही.
बरं.